अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुमचं सर्वांचं आरोग्य चांगलं राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काही सेवा सांगणार आहे. आपण खूप छोट्या मोठ्या सेवा करत असतो. कुमकुमार्जनची सेवा असते, बऱ्याचशा काही सेवा असतात ज्या आपल्याला करायच्या असतात. पण जर ती कोणतीही सेवा जर आपण योग्य पद्धतीनं जर नाही केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नसतं. म्हणून आपल्याला कोणतीही सेवा योग्य पद्धतीनेच करायची आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, कारण जे पण मी सेवेचे नवीन नवीन व्हिडिओ बनवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला पुरेपूर ती सेवा समजेल. तुम्हाला कोणतीही म्हणजे सेवा अशी मिस होणार नाही तुमच्याकडून, जे योग्य पद्धतीने आपली ही दिंडोरी प्रणित सेवा असते. आणि कसं आहे, तुम्ही काय करता, व्हिडिओ पूर्ण बघत नाही. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण सेवा समजेल आणि योग्य पद्धतीने ती सेवा तुम्ही करू शकणार आहेत. लक्ष्मीप्राप्तीची आपण कोणतीही सेवा करत असतो, पण त्या सेवेसोबत आपल्याला आपल्या श्री स्वामी समर्थ माऊलींची सेवा करणे खूप गरजेचे असते. म्हणून तुम्हाला कर्मेशात 3 अध्याय आणि 11 माळी आवर्जून करायचे आहेत, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळत असतं. तर जर तुम्ही फक्त लक्ष्मीप्राप्ती सेवा करसाल आणि आपली गुरुची सेवा नाही करणार तर त्याचं फळ कसं काय मिळेल आपल्याला? म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा ही नक्की करायची आहे. तर मी तुम्हाला आज काही सेवा सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत. त्या कवड्या हळदीने आणि केसर थोडं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये त्या मिक्स करायच्या, पूर्ण कवड्या पिवळ्या करायच्या आणि त्या थोड्या सुकायला ठेवायच्या. त्याच्यानंतर काय करायचं, देवघरामध्ये इथं छोट्या प्लेटमध्ये त्या कवड्या ठेवायच्या आणि त्या कवड्यांवर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर ती सेवा मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्त म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र 1 वेळेस म्हणायचं आहे. नंतर मग तुम्हाला मंत्र म्हणायचे आहेत. मंत्र कोणते म्हणायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे. मंत्र सांगते, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा पण मंत्र मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
आणि कमलाष्टक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. आणि ही सेवा करून झाली की नंतर तुम्हाला त्या कवड्यांवर हळदी कुंकू टाकायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आणि महालक्ष्मीची आरती करायची. ही सेवा तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारी करायची आहे. मंगळवारी शुक्रवारीच करा आणि जर झालं तुमच्याकडून तर ही सेवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी पण करू शकता. आणि मग ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला त्या कवड्या घ्यायच्या आहे, एक पिवळा कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये त्या कवड्या बांधायच्या आणि आपल्या देवघरात ठेवायच्या. आणि परत तुम्हाला दर शुक्रवारी दर मंगळवारी ते कवड्या काढायच्या, परत ही सेवा करायची. तेव्हा त्यांना हळदीचं लेपन नाही करायचं, कारण आपण एक वेळेस केलेलं असतं, फक्त सेवा करायची. आणि परत ती तशीच एक कवड्या त्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून परत त्या देवघरामध्ये ठेवून द्यायच्या. तुम्ही जेव्हा जेव्हा शुक्रवारी मंगळवारी ह्या कवड्या बाहेर पूजा वगैरे करायला काढशाल तेव्हा महालक्ष्मीची आरती नक्की करा आणि व्यंकटेश स्तोत्र पण वाचा आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम पण वाचायचं आहे. जेव्हा आपण पूजेला ह्या कवड्या बाहेर काढतो तेव्हाच ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. ही दिंडोरी प्रणित सेवा आहे आणि खूप प्रभावी आहे. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायची आणि त्यासोबत आपल्याला महाराजांची सेवा विसरायची नाही. महाराजांची सेवा पण चालूच ठेवा आणि ही पण सेवा नक्की करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.